तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर।
तर मित्रांनो आज आपण आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कारण मित्रांनो आपण याच्या आधी जर बड्डेचे बॅनर जर बनवायला लागलो तर त्याच्या खाली आपण बॉक्समध्ये फोटो ॲड करून दाखवत होतो. तर मित्रांनो आज आपण या बॅनरमध्ये फक्त आपण मोकळे मोकळे फोटो ॲड करून दाखवलेले. तर मित्रांनो आपला व्हिडिओ इतका भारी झालेला आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि मी तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे मित्रांनो. तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका। मित्रांनो आज आपण एकदम नादमध्ये एकदम खतरनाक एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली। तुम्ही व्हिडिओ पूर्ण का बघा, मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि P L P file link P L P फाईलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका। तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल पी एल पी file देत नाही, फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल पी फाईल पाठवतो। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल पी file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या। तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या।
तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो.
मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे। मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा। पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच अशी बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये दिलेला आहे.
दोन स्टेपमध्ये पासवर्ड
तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही।
तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं. आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका. किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो, त्याचमुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्ही पासवर्ड मिस करताल मित्रांनो जर व्हिडिओ तुम्ही जर स्किप करत असाल तर. आणि मित्रांनो खूप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये. तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
तर मित्रांनो मी स्टार्टिंगला आता सध्या बर्थडे बॉयचे जे फोटो आहे ते फोटो इथे ॲड करून घेतो, त्यानंतर तुम्हाला पुढची माहिती सांगतो, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका। आणि मित्रांनो मी इथं खाली आठ शुभेच्छुक म्हणून आठ फोटो ॲड केलेले, तर तुम्हाला इथं दहा पण ॲड करू शकता, बारा करू शकता, तुम्ही किती पण फोटो इथे ॲड करू शकता। आणि खाली शुभेच्छुक नाव म्हणून तुमचं नावसुद्धा ॲड करू शकता। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। मित्रांनो तुम्ही सगळे फोटो आधीच कट करून घ्यायचे, एक एक फोटो सगळे कट करून घेतल्याच्या नंतर तुम्ही पिक्सल ॲपमध्ये येऊन म्हणजे या फाईलला ओपन करून इथं एक एक फोटो सिलेक्ट करायचा आणि त्या फोटोच्या जागी तुम्ही एक एक फोटो रिप्लेस करून तो फोटो तो तुम्ही तो येथे तुम्ही ॲड करायचा आहे। आणि तुम्ही मित्रांनो तुम्ही तुम्हाला मी पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिली आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। आणि व्हिडिओमध्ये मी तीन स्टेपमध्ये पासवर्ड पण दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला कुठे पण भेटू शकतो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका। आणि मित्रांनो आता आपले फोटो ॲड केल्याच्या नंतर आता इथे शुभेच्छुक नाव पण तुम्ही इथं टाकू शकता तुमचं, जसं की तुमचं कोणत्याही ग्रुपचं नाव असेल वगैरे तुमचं नाव असेल तुम्ही काही इथे ॲड करू शकता। आणि मित्रांनो तुम्ही आता हे सगळं ॲड केल्याच्या नंतर म्हणजे हे सगळं झाल्याच्या नंतर आता तुम्हाला बर्थडे बॉयचं जे काय नाव आहे ते तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे आणि तुम्ही इथं ते तुमच्या या नावाच्या जागी तुम्ही तुमचं दुसरं नाव टाकू शकता। जसं की आता मी तुम्ही एक प्ले प्ले स्टोअरवरती एक ॲप भेटते युनिकोड पॅड म्हणून, ती ॲप तुम्ही इथे ॲप डाउनलोड करून घ्यायचे। डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही त्यात जाऊन बघू शकता। आता इथं मी जसं करतोय तसं तुम्ही करा। इथं तुम्ही तुमचं नाव टाका मराठीमध्ये आणि इथं युनिकोडमध्ये ॲड करून तुम्ही इथं कॉपी करून घेऊ शकता। ते नाव तुमचं आता कन्वर्ट झालेलं आहे। कन्वर्ट झाल्याच्यानंतर तुम्ही पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचे आणि इथं ते जे तुमचं काय नाव आहे ते तुम तुमचं नाव इथं पेस्ट करून टाकायचं आहे। पेस्ट केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं जे नाव आहे ते ह्या फॉन्टमध्ये ॲड होऊन जाईल। ॲड झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला ज्या प्रकारे माहिती दिली आहे त्याच प्रकारे तुम्ही करा। तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही पी एल पी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण ई पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही।
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील।
तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा। आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे।
तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे, तयार केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी शुभेच्छुक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता, शुभेच्छुक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता। आणि मित्रांनो खास करून तुम्ही ना कमेंटमध्ये पासवर्ड टाकत जाऊ नका बरं का, तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा।
आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन।
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये Banner editing शिकत राहा।